भिवंडी तालुक्यातील काल्हेर येथे भिवंडी पंचायत समिती सदस्य व भिवंडी कोळी आगरी महोत्सव अध्यक्ष विनोद मुकादम यांचा वाढदिवस मोठ्या आनंदाने, उत्साहाने अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केक कापून साजरा करण्यात आला. आणि या शुभप्रसंगी अनेक मान्यवरांनी विनोद मुकादम यांना त्यांच्या वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच यावेळी विनोद मुकादम यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यासोबतच गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. आणि या शुभप्रसंगी अनेक उपस्थित मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यासोबतच विनोद मुकादम यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे, ज्यांनी ज्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्या सर्व शुभेच्छुकांचे मनापासून आभार व्यक्त केले आहेत. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
विनोद दादा, विनोद म्हणजे एक चेहरा हसलं, सर्वांच्या चेहऱ्यावर हसवा देणारा आमचा मित्र. खरोखर या काल्हेर गावची शान आहे. त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्त आमचा श्रीराम ग्रुप, पूर्ण गुंदवलीचा श्रीराम ग्रुप त्यांच्या वतीने व आमचे आधारस्तंभ नवनियुक्त खासदार श्री सुरेश बालेबा म्हात्रे यांच्या वतीने श्री विनोद मुकादम यांना लाख लाख शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल केलेलो 50,000. धन्यवाद. जय श्रीराम, जय शिवराय. विनोद दादा, धन्यवाद.
वाढदिवसानिमित्त सर्व VM group आणि ओम साई ग्रुप आणि माझे सर्व मित्र परिवार, आज जवळजवळ 7 तारखेचा वाढदिवस साजरा होत असताना आज 10 दिवस लागले. माझे मित्र परिवार आणि सहपरिवार यांनी तयारी केली आणि अतिशय चांगले सगळे कार्यक्रम, उपक्रम आज सकाळपासून सर्वच जण 7 वाजल्यापासून या तयारीसाठी लागलेले होते. सर्वप्रथम सकाळी रक्तदान शिबिर हा भांगरनगर रुद्रपार्क येथे करण्यात आला. संपूर्ण जबाबदारी या माझ्या दोन्ही ग्रुपने आणि काही मित्र परिवार, संदेश म्हात्रे, बलराज, संदेश नाही इथे, खूप छान नियोजन केला आणि जवळजवळ आम्ही तिथे 100 ते 150 हा रक्तदान शिबिर ब्लड डोनेट करण्यात आलेला आहे. याचा फायदा हे संपूर्ण आपल्या परिसराला होणार आहे. प्रत्येकाने असेच कार्यक्रम करावे. त्यानंतर आज इथे या हॉलमध्ये स्वर्गीय छाया एकनाथ पाटील या हॉलमध्ये 10वी ते 12वी विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा, जवळजवळ 300 ते 400 विद्यार्थी इथे यांचा आम्हाला सन्मान करण्याचा मान मिळाला. खऱ्या अर्थाने या संपूर्ण भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने हा सत्कार समारंभ ठेवण्यात आला होता. आज सकाळने माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांनी मला शुभेच्छा दिल्या. पुढील वाटचालीस असेच आपण सर्व मित्र परिवार माझ्या वाढदिवसानिमित्त किंवा इतर कार्यक्रम तुम्ही सगळे साथीला असता, त्याबद्दल हे कार्य त्याच्या निमित्ताने ते कार्यक्रम करतोय आणि पुढे तुम्ही अशी मला साथ द्या. आणि हा, आणि उद्याचा आज रविवार असल्या कारणाने वह्या वाटप काल्हेरशाला आणि चिंबीपाडा या दोन गावात, तीन गावात वह्या वाटपाचा कार्यक्रम सोमवार उद्या आहे. तर आज रविवार असल्याने सुट्टी मुलांना असल्या कारणाने नाही केला, तो उद्या करण्यात येईल आणि उद्याही सगळेच आपण राहाल अशी मी अपेक्षा करतो. इथे आलात त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. पत्रकार बंधूंचे आभारी आहे. आपण हे चांगलं नियोजन आम्हाला करण्याची संधी देत आहे. आणि खास करून आमचा सर्वांचा लाडका मित्र, आज त्याचा 50वा वाढदिवस आहे. आणि सर्वांना याची आम्हाला एक महिना आम्ही उत्सुकता होती की कधी मधूचा बर्थडे आम्ही साजरा करतोय. पण योगायोग काय, आमचा बर्थडे येतोय बरोबर, मग मधू थोडासा लाजालोय म्हणून तो मागे राहतोय. पण आम्ही आज त्याला सोडणार नव्हतो, आम्ही पण बरोबरच काम फिट केलं मधूचं आणि 50वा त्याला डिक्लेअर करून टाकलाय. कारण दिसत दिसत नाही ना. Thank you. इथे सगळे जमले त्याबद्दल खूप खूप आभार.